नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आली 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 आताची सर्वात मोठी जाहिरात आली. एक महत्त्वाची जाहिरात आलेली आहे, खूप मोठी जाहिरात आहे मित्रांनो. एक हजार एकशे सात पदांची जाहिरात आहे. तुम्हाला बघायला मिळते समोर आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष वैद्यकीय शिक्षण औषधीय द्रव्य विभाग D M E R यांच्याकडून ही जाहिरात आली आहे. जाहिरात जवळपास टेक्निकल आणि नॉन टेक्निकल पदांसाठी असणार आहे. टोटल तुम्ही जर बघितलं इथे तर पदसंख्या एक हजार एकशे सात आहे. थोडक्यात आपण माहिती घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. यासाठी आपण काही वयोमर्यादा, शैक्षणिक पात्रता काय आहे, टेक्निकल एक्झाम पॅटर्न कसा आहे, नॉन टेक्निकल एक्झाम पॅटर्न कसा आहे, एक्झाम कोण घेणार आहे, फॉर्म भरण्याची मुदत काय आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, गट क ची तांत्रिक आणि अतांत्रिक संवर्गातील भरती आहे आणि याची वेबसाईट पण सुद्धा दिली आहे W W dot M E D dash education dot in he website दिलेली आहे. तर ऑनलाईन अर्ज पद्धत पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक होता मित्रांनो एकोणावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी गुरुवार सायंकाळी पाच वाजेपासून आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणीचा अंतिम दिनांक व वेळ आहे मित्रांनो एकोणावीस जून दोन हजार पंचवीस ते नऊ जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी, म्हणजेच बारा वाजण्याला पाच मिनिट अगोदर. तर ऑनलाईन पद्धतीने स्पर्धा परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक आहे नऊ जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक आहे संचालनालयाच्या संकेतस्थळावर उपलब्ध होईल आणि जाहिरातींमधील बाबींसंबंधी निवेदन सादर करण्यासाठी ईमेल I D G आहे ती D M E R C O T दोन हजार पंचवीस at the rate Gmail dot com आणि हेल्पलाईन नंबर आहे तुम्ही समोर बघू शकता. तर मित्रांनो, आता आपण बघूयात तांत्रिक संवर्ग पदे. तांत्रिक संवर्गाचे आपण पदे बघूयात. ग्रंथपालचे पाच पदं आहेत, त्याचं पेमेंट फोर्टीन अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे. आहारतज्ज्ञ याच्या जागा आहेत अठरा, याचं पेस आहे आठ अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे. समाजसेवक अधीक्षक वैद्यकीय यांच्या जागा बघा मित्रांनो, इम्पॉर्टंट आहे, एकशे पस्तीस जागा आहेत आणि याचं पेमेंट आहे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे. त्यानंतर मित्रांनो भौतिकोपचार तज्ज्ञ यांच्या जागा सतरा आहेत, याचंसुद्धा पेमेंट अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशेपर्यंत आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ याच्या जागा एकशे अठ्ठ्याऐंशी सॉरी एकशे एक्क्याऐंशी बघू शकता मित्रांनो, हे पण खूप महत्त्वाचे आहे. याचं पे स्केल थर्टीन आहे मित्रांनो आणि याचं पेमेंट आहे पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे. ई सी जी तंत्रज्ञ याच्या जागा चौऱ्याऐंशी आहेत, ह्याही चांगल्या जागा आहेत. याचं पेमेंट आहे पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे. त्याच्यानंतर आहे समोरील क्ष-किरण तंत्रज्ञ, हे चौऱ्याण्णव जागा आहेत. याचं पे आहे पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे. सहाय्यक ग्रंथपाल याच्या जागा सतरा आहेत. याचं पेमेंट एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे. औषध निर्मात्याच्या दोनशे सात जागा आहेत मित्रांनो, बरं का, दोनशे सात जागा. याचं याचं पेमेंट आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे. दंततंत्रज्ञ दंततंत्रज्ञ याच्या जागा नऊ आहेत. याचं पेमेंट आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे. प्रयोगशाळा सहाय्यकच्या एकशे सत्तर जागा आहेत बरं का मित्रांनो, एकशे सत्तर जागा, वा रे वा. एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर याचं पेमेंट आहे. क्ष किरण सहाय्यकच्या पस्तीस जागा आहेत. याचं पेमेंट एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभरपर्यंत आहे. ग्रंथपाल ग्रंथालय सहाय्यकचं तेरा जागा आहेत. याचं पेमेंट एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे आहे. प्रलेखाकार, ग्रंथसूचीकार, डॉक्युमेंटलिस्ट, कॅटलॉगर याच्या छत्तीस जागा आहेत. याचं पेमेंट एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे आहे. वाहन चालकच्या सदोतीस जागा आहेत मित्रांनो, ह्याही जागा चांगल्या आहेत वाहन चालकच्या. याचं पेमेंट एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे आहे. आता हे आपण तांत्रिक संवर्गातील बघितलं मित्रांनो. आता आपण अतांत्रिक संवर्गातील जागा बघूयात. आणि हो, हे मुंबई बाहेरील पदे असणार आहेत. उच्च श्रेणी लघुलेखकचे बारा जागा आहेत, तर याचं पेमेंट आहे चौवेचाळीस हजार नऊशे ते चौ एक लाख बेचाळीस हजार चारशे. आणि निम्न श्रेणी लघुलेखकच्या सदोतीस जागा आहेत मित्रांनो, ह्याही खूप चांगल्या जागा आहेत. तर याचं पेमेंट आहे एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे. गट एकूण बचे जे जागा आहेत अतांत्रिक संवर्गात ते एकोणपन्नास आहेत. अशा पूर्ण अ आणि बच्या दोन्हींच्या मिळून एक हजार एकशे सात जागा आहेत मित्रांनो. आता आपण शैक्षणिक पात्रता बघू शकता. प्रयोगशाळा सहाय्यक लॅबोरेटरी असिस्टंटच्या Bachelor of Paramedical Technology in Laboratory of B S C in Paramedical Technology in Laboratory, Bachelor of Science with Physics and Chemistry or Biology and a diploma or certificate in laboratory. प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ग्रंथपाल, post graduate degree in arts, commerce or science, ग्रंथालय, have passed S S C examination of Maharashtra Secondary and Higher Secondary Examination Board Pune or equivalent examination recognized by government plus a certificate course of six month duration of on library science of a recognized institute. मित्रांनो, हे बरोबर तुम्ही तुमचं हे बघून एकदा बघून घ्या, तुम्ही कुठल्या ह्याच्यात बसता आपल्या पदासाठी. तर यानंतर आपण आवश्यक वयोमर्यादा काय आहे ती बघूयात. खुल्या प्रवर्गासाठी अठरा वर्षापेक्षा कमी व अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावे आणि मागासवर्गीय उमेदवारांसाठी अठरा वर्षापेक्षा कमी व त्रेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे. इतर सर्व सर्वसाधारणमध्ये सर्वांना हेच वय आहे हे तुम्हाला माहीत आहे. त्यानंतर ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप कसे असणार आहे मित्रांनो, तर कॉम्प्युटर बेस्ड ऑनलाईन एक्झामिनेशन असणार आहेत. प्रश्नपत्रिका ह्या मराठी व इंग्रजी भाषेमध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे एम सी क्यू टाईपमध्ये घेण्यात येणार आहे आणि प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नात दोन गुण देण्यात आलेले आहेत. ज्या पदासाठी शारीरिक व व्यावसायिक चाचणी घेण्याची आवश्यकता नाही अशा पदांकरिता उमेदवारांची निवड करताना संगणक आधारित कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट घेण्यात येणारी ऑनलाईन परीक्षा मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी व संबंधित पदांच्या विषयावरील शंभर प्रश्नांकरिता एकूण दोनशे गुणांची परीक्षा घेण्यात येईल. आणि हो मित्रांनो, एकूण गुणांच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे हे अनिवार्य राहील बरं का. ज्या पदांसाठी व्यावसायिक चाचणी प्रोफिशियन्सी टेस्ट घेणे अनिवार्य घेणे आवश्यक आहे अशा पदांसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयांवरील प्रश्नांकरिता प्रत्येकी तीस गुण ठेवून एकशे वीस गुणांची साठ प्रश्न परीक्षा व ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येईल. तथापि जे उमेदवार परीक्षेत किमान पंचेचाळीस गुण प्राप्त करतील अशा उमेदवारांनाच व्यावसायिक चाचणी देता येईल. परीक्षा व्यावसायिक चाचणी यामध्ये उमेदवारांनी प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे निवड सूची तयार करून निवड सूचीतील पात्र उमेदवारांची निवड करण्यात येईल. आता आपण अतांत्रिक संवर्गातील बघूयात. अतांत्रिक संवर्गातील उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक व तांत्रिक संवर्गातील वाहन चालक पदासाठी एकूण एकशे वीस गुणांची एकूण साठ प्रश्न परीक्षा व ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी परीक्षा घेण्यात येईल. परीक्षेचा कालावधी एकूण एक तास म्हणजे साठ मिनिटे असेल, ज्यामध्ये साठ बहुपर्यायी प्रश्न एम सी क्यू असतील व व्यावसायिक चाचणीकरिता ऐंशी गुण ठेवण्यात आलेले आहेत. प्रश्नपत्रिकेत खालीलप्रमाणे चार विभाग असतील, म्हणजे साठ एकशे वीस गुणांची. आता विभाग बघूयात आपण. विभाग एक, विभाग दोन, विभाग तीन, विभाग चार. तर विभाग एकमध्ये मराठी ज्ञानाचे पंधरा एम सी क्यू असतील, विभाग दोनमध्ये इंग्रजी ज्ञानाचे पंधरा एम सी क्यू असतील, विभाग तीनमध्ये सामान्य ज्ञानाचे पंधरा एम सी क्यू असतील आणि विभाग चारमध्ये तर्क आणि अभियोग्यता चाचणीचे पंधरा एम सी क्यू असतील. असे टोटल साठ प्रश्न असतील आणि एक प्रश्न दोन मार्काला, असे एकशे वीस प्रश्न एकशे वीस मार्काची. आणि त्यानंतर तांत्रिक संवर्गातील उर्वरित सर्व पदनामांकरिता परीक्षेचा कालावधी हा दीड तास म्हणजेच नव्वद मिनिटे असेल, ज्यामध्ये शंभर बहुपर्यायी प्रश्न एम सी क्यू असतील. प्रश्नपत्रिकेत खालीलप्रमाणे चार विभाग असतील, विभाग एक, विभाग दोन, विभाग तीन, विभाग चार. तर विभाग एकमध्ये मराठीच्या ज्ञानाचे पंधरा एम सी क्यू, विभाग दोनमध्ये इंग्रजी ज्ञानाचे पंधरा एम सी क्यू, विभाग तीनमध्ये सामान्य ज्ञान, तर्क आणि अभियोग्यता चाचणीचे तीस प्रश्न असतील आणि विभाग चार टेक्निकल विषयाशी संबंधित चाळीस एम सी क्यू असतील. तर बघा मित्रांनो, इथे तुम्हाला जे टेक्निकल विषयाशी आहे इथे चाळीस एम सी क्यू आहेत दिलेले ते असतील. आणि बाकीचं जर तुम्ही बघितलं तर टेक्निकलमध्ये आणि नॉन टेक्निकलमध्ये सामान्य जर विचार केला तर मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, तर्क आणि अभियोग्यता यांचा सिलेबस सेमच आहे. फक्त तुम्हाला टेक्निकल विषयाशी चाळीस याचं हे करावं लागेल. आणि हो मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाला एकच सर्वोत्तम प्रतिसाद असेल, ज्यामध्ये एका प्रमुख उत्तरासह चार पर्याय असतील. प्रत्येक बरोबर उत्तराला दोन गुण दोन गुण दिले जाणार आहेत. आणि हो मित्रांनो, इथे तुम्हाला निगेटिव्ह सिस्टीम नसणार आहे. तर आता आपण बघूयात की इथे बघितलं तुम्ही मराठी लँग्वेज ग्रामर, मराठी भाषा आणि व्याकरण पंधरा प्रश्न, group A, group B, group C, group D. तर याचे चार क्वेश्चन, तीन क्वेश्चन, चार क्वेश्चन, तीन क्वेश्चन असे पंधरा पंधराचे तुम्हाला दिलेले आहे. ठीक आहे, आता आपण बघू शकता की याचे आपण परीक्षेचे शुल्क बघूया मित्रांनो. खुला प्रवर्गाला एक हजार रुपये आहे आणि मागासवर्गीय प्रवर्गाला नव्वद टक्के सॉरी नऊशे रुपये आहे, म्हणजे दहा टक्के सूट देण्यात आलेली आहे. परीक्षा शुल्क शुल्क ना परतवा, नॉन रिफंडेबल आहे बरं का मित्रांनो. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद मित्रांनो.